अधिकृतपणे केलेली आहे. सभेमध्ये घेऊन यायचं आहे आणि ते पण काही प्रभाग दूर आहेत, त्यामुळं बोलायला येऊ शकणार नाही. त्यामुळं असं आपल्याला मगाशी म्हणालो की 82,000पेक्षा अधिक मताधिक्य आपल्याला मिळवायचं आहे, असंच म्हणालेलं नाही आहे. हे आपण ठरवलं तर ते शक्य आहे आणि ते आपण ठरवलं पाहिजे आणि ते शक्य करून दाखवलं पाहिजे. हे पुन्हा एकदा मला या ठिकाणी लोकांना सांगितलं. 325 आपले बूथ आहेत, 100ची लीड मिळाली तर 35,000चं मताधिक्य होतं, 200ची लीड मिळाली तर 70,000 होतं. काही ठिकाणी 300-400ची लीड मिळू शकते. तर अशा प्रकारे आपण आपलं जे रेकॉर्ड आहे ते तोडायचं आहे. आपल्याला काहीतरी उद्दिष्ट पाहिजे ना. आपली स्पर्धा विरोधकांशी नाही पण आपल्याशी आहे, स्वतःशी आहे. त्यामुळे आपलं रेकॉर्ड काय होतं ते 82,000चं होतं. ते 82,000चं रेकॉर्ड आपण कसं तोडूया. आणि मला आनंद याचा आहे आणि आपल्या सगळ्यांनाच, आपल्यासाठी तर कोणी करतंय आपल्या निवडणुकीमध्ये. मला निवडून यायचं मी करतो, दीपकला निवडून यायचं दीपक करतात, विक्रांतला यायचं विक्रांत करतात, रविशंकरला करायचं. पण भारताचं संविधान वाचवण्यासाठी, भारतामध्ये पुन्हा एकदा लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी, भारताच्या उज्ज्वल भवितव्यासाठी, भारतीयांच्या सुरक्षिततेसाठी मला जर काही आज योगदान देता आलं तर ते योगदान हे आहे की मला जेवढी मतं पडली त्याहून अधिक मतं ही डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या पारड्यात आपल्याला पाडता आली पाहिजे. तरच प्लस देणं काही फार अवघड आहे असं मला वाटतं. प्लस तर जसं दीपक म्हणाले, प्लस तर असंच होऊ शकतं, पण आपण किती मेहनत घेतो त्याच्यावर मताधिक्य ठरत आहे. म्हणून ही एक संधी आहे की डॉक्टर शिवाजी काळगे हे यांची जी प्रतिमा आहे, यांचा जो स्वभाव आहे, यांच्यामध्ये आपण जो आपलेपणा पाहतो, समाजामध्ये त्यांचा जो संपर्क आहे, त्यांची जी ओळख आहे, याचं स्वागत होत आहे. लोकांनी ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतली. मतदारांना असं वाटतंय की मला डॉक्टर शिवाजी काळगेंना मतदान करायचं आहे. हे आता प्रत्येक घरामध्ये चर्चा आहे आणि मग ते मतदान त्यांना करायचंय आणि तुम्हाला ते करून घ्यायचं आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.